लागते, जबरदस्त दिसते. आणि थंडीच्या दिवसांमध्ये हेच आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत ते बनवून तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता.
नमस्कार मंडळी, आमच्या Swayampurna चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज यूट्यूब बघता बघता मधुरा ताईंची एक रेसिपी दिसली आणि ती आहे विदर्भ स्पेशल तुरीच्या दाण्याची आमटी. आणि घरी आज तुरीचे दाणे अवेलेबल असल्यामुळे आम्ही ती रेसिपी ट्राय करता. तर चला त्याचे साहित्य बघूया. तुरीचे दाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि सुकं खोबरं. सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये घालणार आहोत लसूण. थोडेसे लाल झाले की त्यामध्ये टाकणार आहोत आपण हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला जेवढं तिखट असेल त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. हिरवी मिरची थोडीशी शिजायला लागली की त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला तुरीचे दाणे. ते थोडंसं 2-3 मिनिट परतवून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी आम्ही यूट्यूबवरून पहिल्यांदाच करतो बरं का. आणि ही मिरची आणि लसूणचा अंदाज तुम्ही तुमच्या परीने घ्या, कारण हा 2 लोकांसाठी आहे, त्यानुसार अंदाज घेतलेला आहे. थोडेसे दाणे तेलामध्ये 2-3 मिनिट परतवून घेऊया. स्मेल खूप मस्त येतोय. थोडेसे दाणे झालेले आहेत. त्याच त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सुकं खोबरं. थोडंसं सुकं खोबरं टाकतोय. तुम्ही यामध्ये कांदाही टाकू शकता, ऑप्शनल आहे. आम्ही कांद्याऐवजी सुकं खोबरं ते टाकतोय. मधुराताईंच्या रेसिपीमध्ये सुद्धा सुकं खोबरं यूज केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही पण तेच यूज करतोय. तुम्हाला ऑप्शनल हवं आहे तर तुम्ही कांदेसुद्धा यूज करू शकता आणि त्याचे पण टेस्ट उत्तम लागतं. आता हे दोन्ही एकजीव करून थोडंसं परतून घेऊया. मिश्रण गार झालं की आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. प्लस तुम्ही थोडंसं पाणीही त्यामध्ये टाकू शकता. याला खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर मिश्रण असं झालेलं आहे. तुम्ही बाउलमध्ये घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये पाणी टाकून असं मिश्रण करू शकता. हे मिश्रण आपलं रेडी झालं आहे. आता याच्या समोरची प्रोसेस बघूया. कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडं जिरं, मोहरी, हिंग, 2-3 लसूणच्या पाकळ्या, थोडीशी हळद, थोडंसं तिखट हवं असेल तर तुम्हाला तुमचा आवडतीचा मसालासुद्धा तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर आपण वाटलेलं मिश्रण हे घालणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करून हे मिश्रण एकजीव करायचं आहे आणि मीठ आपण शेवट घालणार आहोत यामध्ये. हे मिश्रण थोडंसं जाडसर झालं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. पाणी आपल्या आवडीने टाकतोय, म्हणजे जेवढा हवं असेल कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता. आम्हाला थोडीशी पातळ हवी आहे, त्याच्यामुळे मी परत पाणी ॲड करते. ही आमटी 7 ते 8 मिनटं आपल्याला परत लो फ्लेमवर शिजायला ठेवणार आहोत. त्यानंतर ॲड करते मीठ, चवीपुरतं मीठ. परत मिश्रण एकजीव करून घेऊया आणि 7 ते 8 मिनटं हे शिजायला ठेवते. आमटी 7-8 मिनटं लो फ्लेमवर शिजवलं आहे आणि ही आता खाण्यासाठी रेडी आहे. रेडी झालेली आहे विदर्भ स्पेशल तुरीच्या दाण्याची आमटी. आता मी याला कोथिंबीरने गार्निश करते आणि तुम्हीही ट्राय करा आणि नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.